Wardha येथे श्रमिक पत्रकार संघ द्वारा आयोजित जिल्हास्तरीय पत्रकार कार्यशाळेमध्ये प्रमुख वक्ते म्हणून प्रदीप मैत्र, वरिष्ठ संपादक, हिंदुस्तान टाइम्स नागपूर, श्रीपाद अपराजित, संपादक, महाराष्ट्र टाइम्स नागपूर, प्रमोद काळबांडे, निवासी संपादक, सकाळ नागपूर, सगळी मान्यवर मंडळी मंचावर उपस्थित होते व Wardha जिल्ह्यातील ग्रामीण व शहरी पत्रकार या कार्यशाळेला आवर्जून उपस्थित होते. सकाळचे मुख्य संपादक प्रमोद काळबांडे मंचकावर बोलताना उत्तम उदाहरण दिले. ते म्हणाले, फास्ट टॉक या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन प्रफुल्ल व्यास यांनी केले. Santosh Deshmukh, The Sting Operation News, Wardha.
संपूर्ण भारतामध्ये आणि जवळपास 6, 7, 8 ऑस्ट्रेलिया देश होतील आपल्या भारतामध्ये, एवढी अशी लोकसंख्या आहे, ही अतिशय दुर्लक्षित आहे. आता मी माझं पत्रकारितेचं इतरही गोष्टी ज्या वर्तमानपत्राला, जसं राजेंद्र मुंडे सर म्हणाले किंवा आमचे प्रशांत देशमुख म्हणाले की आता पेपर जे आहे हे काही सामाजिक पत्रकारितेसाठी किंवा सामाजिक विषय हाताळण्यासाठी नाही आहे, हे मला चांगलं माहित होतं. म्हणजे आता मी जे संपादक झालेलो आहे केवळ सामाजिक पत्रकारितेच्या मुळे आहे. मी आता जे पत्रकार झालेलो आहे हे केवळ सामाजिक पत्रकारितेच्या भरोशावर झालेलो नाही आहे. हे सामाजिक पत्रकारिता हा माझा एक भाग जरी असला तरी एखाद्या मेन स्ट्रीम मधल्या पेपरला जे जे काही हवं असते त्या सगळ्या गोष्टी मी या मेन स्ट्रीम जर्नलिझममध्ये करतो. काय करतो? एक दोन तीन तुम्हाला उदाहरणं सांगा. अधिवेशनाच्या काळामध्ये सकाळ पेंडाल नावाचा एक उपक्रम आम्ही चालवतो. अधिवेशनामध्ये काय होते, सगळे मंत्री संत्री जे आहे हे सगळे विधान
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.